अपघात नियंत्रण आणि रस्ते सुरक्षा जनजागृतीसाठी वाशिम प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने रोड सेफ्टी व्हिजन या अत्याधुनिक व्हॅनच्या सहाय्याने जनजागृती मोहीम हाती घेण्यात आली आहे. या व्हॅनच्या माध्यमातून नागरिकांना सुरक्षित वाहतुकीचे महत्त्व पटवून देणे, रस्त्यावरील अपघातांवर नियंत्रण ठेवणे आणि आपत्कालीन परिस्थितीत बचाव कार्य सुलभ करणे हे मुख्य उद्दिष्ट आहे. अकोला प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून खास तयार करण्यात आलेली ही व्हॅन वाशिम येथे दाखल झाली असून जिल्ह्यात राबविण्यात येणाऱ्या रस्ते सुरक्षा मोहिमेला ती नवे बळ देईल. या व्हॅनमध्ये अपघातानंतर तत्काळ मदत करता येईल अशी यंत्रणा आहे. तसेच रस्ते सुरक्षा, वाहतूक नियम, मद्यपान व वाहन चालविणे, हेल्मेट व सीट बेल्टचे महत्त्व अशा विविध बाबींवर मार्गदर्शन करणारे डिजिटल साधने, LED screen, audio visual प्रणाली यासारख्या सुविधा समाविष्ट आहे. या वाहनांचे अनावरण प्रसंगी सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक श्री श्रेयश सरगे यांनी माहिती देताना सांगितले की, रस्ते अपघात रोखण्यासाठी जनजागृती हे सर्वात प्रभावी शस्त्र आहे. रोड सेफ्टी व्हिजन हे देशातील अशा प्रकारचे पहिले व्हॅन असून यातून RTOच्या विविध सेवा देखील मिळणार आहेत. विद्यार्थ्यांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येक वयोगटातील योग्य ते प्रबोधन करण्यात येईल. ही व्हॅन जिल्ह्यातील विविध शाळा, महाविद्यालय, सार्वजनिक ठिकाणे, बाजारपेठा इत्यादी ठिकाणी पोहोचून नागरिकांशी थेट संवाद साधणार आहे. लोकांच्या सहभागातून अपघातांची संख्या कमी करण्यास नक्कीच मदत होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.